आमची ट्रॉली तुटू शकते हा कॅपॅसिटी कमी आहे काय नाही गणेश तांबोले शलो आणि त्याच्या राजा सोबत पहाला पिसारवेकरांचा सरजा गाडी सेमीसाठी पात्र मोकार बिनकामाची गर्दी केली स्टेजवर पाच भावांचा सा घरचा सात पाहिला सात भावांचा सा। सुटला काय घेणं देणं नाही काय नाही एकोणसाठ सुटला या मैदाला उतराखाली एकोणसाठ मध्ये लढत चालू आहे तिकडे लढत चलोय परंतु पलीकडे सुंदर अशी गाडी बसतोय रायाची गाडी आणि पप्पू शेट पाडील दोन मिनिट स्टेज जाऊ हो। त्यांची गाडी सुटते धाम जरा जय बोरकुला ड्रायव्हरला एक हजारचा बक्षाल शिरवाल्यांकडून मालकाकडूनच घ्या आणि बघा आहे गाउदे प्रसन्न गोपालबा महाराज मात्रे चिंचपाडा कल्याण व सायना शेट मात्रे चिंचपाडा कल्याण गडे क्रमांक सुंदर अशी गाडी पाहिली मग बघा वजीरची गाडी पाचशे रुपये सेना माहिला आपला अभिनंदन आहे सायना शेठ मात्र एकोण हजार चा निकाला आज क्रमांक सहा वरून धावली गाडी आय एकविणे साळू या गाडीचा एक नंबर आला विजय बैल गाडी मालकाचा त्यावर पाच चालकाच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पाहिली आई अवधी प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पटेल आडिवली कल्याण यांचा भारत केसरी मथुर फायला आणि मथुर सोबत फिरता ड्रोन सचिन शेठ कोळेकर यांचा या ठिकाणी राया पाला जवळ जवळ घरचा साज पाळाला आणि या ठिकाणी सेमीसाठी पात्र झाला अभिनंदन एक युट्यूबर ड्रोनच्या माध्यमातून या बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरला हळूहळू या ठिकाणी प्रगती केली ఈ వాస్తువు గీట్లా ఆ జరికాని వాస్తువు